तुम्हाला माहिती आहे का, सकाळी चार वाजता उठून संपूर्ण महाराष्ट्राची झोप उडवणारे राज्यपाल भगतसिंग कोश्यारी हे उत्तराखंड राज्याचे दुसरे मुख्यमंत्री होते. चला तर तुम्हाला सांगतो त्याच उत्तराखंड राज्याबद्दल. तर हे राज्य संपूर्ण भारतामध्ये सर्वात जास्त सफरचंद उत्पादनात तिसऱ्या नंबरला आहे आणि सर्वात जास्त अक्रोड उत्पादनात दुसऱ्या नंबरला आहे. भारताचा सर्वात जुना आणि सर्वात जास्त वाघ असणारा नॅशनल पार्क हा याच राज्यामध्ये Jim Corbett National Park. Ashok Leyland कंपनीचा सर्वात मोठा प्लांट हा याच राज्याच्या पंतनगरमध्ये. यासोबतच टाटा मोटरच्या दोन चाकी, चार चाकी वाहने, एचपीचे लॅपटॉप आणि डेस्कटॉप, त्यानंतर Bajaj, Hero Honda, Hindustan Liver Limited, Nestle, Britannia, I T C आणि पतंजली या सर्वांमुळे उत्तराखंडची अर्थव्यवस्था ही आज तब्बल चाळीस अब्ज झाली. या राज्यामध्ये चोवीस हजार पेक्षा जास्त शेतकरी ही अरोमॅटिक शेती करतात आणि यासोबतच या राज्यामध्ये चाळीस पेक्षा जास्त अरोमा आणि परफ्यूम बनवणाऱ्या कंपन्या आहेत. या राज्यामध्ये एकशे पंच्याहत्तर पेक्षा जास्त औषधी वनस्पती आहेत. जगातील सर्वात मोठं शिवमंदिर हे उत्तराखंडचं तुंगनाथ आहे आणि जगाची योग राजधानी देखील उत्तराखंडचे ऋषिकेश आहे. तसेच गंगा आणि यमुना या दोन पवित्र नद्यांचं जन्मस्थान हे उत्तराखंडमध्येच आहे. तर तुम्ही कधी उत्तराखंडला गेलेत का? कॉमेंट करून नक्की सांगा.